इयत्ता आठवीमध्ये NMMS शिष्यवृत्ती परीक्षा पास होणाऱ्या मुलांना सारथी या संस्थेची शिष्यवृत्ती पूर्ववत सुरू करण्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन. महाराष्ट्र शासनाच्या सारथी या संस्थेकडून मराठा समाजातील जी मुले इयत्ता आठवीमध्ये NMMS शिष्यवृत्ती परीक्षा पास होतात, त्यांना इयत्ता नववी ते 12वी या 4 वर्षासाठी शिष्यवृत्ती दिली जाते. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या मराठा समाजाच्या असंख्य मुलामुलींना शिक्षणासाठी या शिष्यवृत्तीची मदत होते. सदरची शिष्यवृत्ती शासनाने बंद केलेली असल्यामुळे असंख्य विद्यार्थ्यांचे नुकसान होत असून ते शिक्षणापासून वंचित राहू नयेत यासाठी शिष्यवृत्तीसाठी शासनाने निधी उपलब्ध करून द्यावा, यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुधीर मोरे. आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आम्ही NMMSच्या विद्यार्थ्यांना सारथीची स्कॉलरशिप परत सुरू व्हावी यासाठी एक आंदोलन चालू केलेलं आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देणार आहोतच. त्याचसोबत सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सारथी या संस्थेची स्थापना करून सर्वसामान्य मराठा समाजातील मुलांच्यासाठी 4 वर्ष, नववी, दहावी, 11वी, 12वी यामध्ये सारथीची स्कॉलरशिप सुरू केली होती. ती पुन्हा नव्यानं सुरू करावी, कारण गेल्या एक वर्षापासून ती स्कॉलरशिप बंद झालेली आहे आणि ती परत सुरू केल्यानंतर सर्वसामान्य घरातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मोठी मदत होऊ शकते. विशेषतः मुलींच्या शिक्षणासाठी ही स्कॉलरशिप फार महत्त्वाची ठरत होती, परंतु ही स्कॉलरशिप बंद झाल्यामुळं मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालेला आहे. त्याचसोबत ह्या परीक्षेमुळं, या NMMSच्या शिष्यवृत्तीमुळं, सारथीच्या शिष्यवृत्तीमुळं विद्यार्थ्यांच्यामध्ये एक अभ्यास करण्याची निकोप स्पर्धा सुरू होती. ती स्पर्धासुद्धा आता या ठिकाणी थांबलेली दिसून येते. विद्यार्थ्यांच्यामध्ये अभ्यासाची जी एक चुरस निर्माण झाली होती, ती चुरस देखील सध्या थांबल्याची दिसून येते. त्यामुळं सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्वतः याची दखल घ्यावी आणि ही जी स्कॉलरशिप आहे सारथीची, ती तात्काळ नव्यानं परत सुरू करावी ही आमची विनंती आहे. आणि लवकरात लवकर ही स्कॉलरशिप सुरू जर नाही झाली तर मी स्वतः ॲडव्होकेट सुधीर मोरे मुंबई या ठिकाणी आझाद मैदानामध्ये आमरण उपोषणाचा निर्णय या ठिकाणी घेतोय. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सुरेश जाधव. आज या ठिकाणी ॲडव्होकेट सुधीर मोरे सरांनी सारथीची योजना पुन्हा चालू करण्यासाठी उपोषण आंदोलन केलेलं आहे आणि आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला, मुख्यमंत्री साहेबांना एक त्यांचा एक निवेदन आहे की सारथीची योजना जी बंद केलेली आहे ती पुन्हा चालू करावी. त्याच्यातून विद्यार्थ्यांना खूप सारे फायदे, आर्थिक बाजू विद्यार्थ्यांची त्याच्यातून फायदा होत होता विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी. काही विद्यार्थ्यांना मराठा समाजातील मागास असल्यामुळे त्यांची आर्थिक बाजू कमकुवत असल्याने शिक्षणासाठी विद्यार्थी अर्धवट शिक्षण सोडून जात होते, पण या सारथीच्या योजनेमुळं विद्यार्थ्यांना पूर्ण शिक्षण करण्यासाठी लाभ मिळत होता. तो बंद झालेला आहे. तो पुन्हा चालू करण्यासाठी सरांनी जे आंदोलन केलंय त्याला आम्ही समर्थन करतोय आणि विद्यार्थ्यांची पुन्हा सारथीची योजना चालू करावी हीच मुख्यमंत्र्यांना विनंती करतो.
माझं नाव राजनंदिनी संतोष पाटील. मी आठवीची विद्यार्थी आहे. आम्हाला सर्वांना शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे. आम्ही एवढं कष्ट केलं, त्याचं फळ आम्हाला मिळालं पाहिजे, एवढीच शासनाकडे विनंती.